साहेब साथ थांबत बोला मग साहेब काही परिस्थिती महाराष्ट्राची हस्ती सेवा झालेली से निवडणुकीमध्ये आम्ही जवळजवळ पस्तीस शाळा जिंकलेली आहे त्याचं काही काळजी जीका करायचं जीका कारण नाही त्यांना वाचत असेल की शरद पवारला सरकार जमत नसेल काही काळजी करू नका ज्यांच्या नामाने चांगलं कळ दिलेलं आहे बारामतीमध्ये दादाने एवढा धुमाळ कुळ घातला तरी पण माझी पूर्वी सुप्रिया लाखो मतांना निवडून आली हे आता माझं टा टेल चालू आहे विच्छ अर्जून बाकी आहे विधानसभेमध्ये ज्याने ज्याने राष्ट्रवादी ठाकरे गटाला आणि अन्य काही वंचित आघाडी गटाला ज्यांनी त्रास दिला यांच्या भावाला मी शरद पवार सांगतो त्याच्या भावाला मी ऐकणार नाही परत येत्या विधानसभेमध्ये नाही नाही म्हणजे दोनशे सीटं आम्ही निवडून आणू मुख्यमंत्री आमचं करू धन्यवाद